नमस्कार मित्रांनो, Ashu रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण व्हेज मंचुरियनची रेसिपी बघणार आहे. येथे मी बारीक चिरून पत्ताकोबी घेतलेली आहे. त्यानंतर कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, गाजर आणि शिमला मिरची, बारीक चिरलेली मिरची, लसूण, अद्रक आणि मैदा घेतलेला आहे. आता एक बाउलमध्ये आपण पत्ताकोबी घेतलेली, त्यानंतर शिमला मिरची टाकून घेऊया, गाजर, बारीक चिरलेली मिरची, अद्रक आणि लसूणची पेस्ट केलेली आपण त्यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर कॉर्नफ्लॉवर घालून घेऊया आणि मैदा, हे सर्व एक जीव करून छान मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण 1 चम्मच हळद, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्यानंतर आपण एक जीव करून पाणी ॲड करूया. पाणी ॲड केल्यानंतर आपण त्याला छान भिजवून घेऊया. अशा प्रकारे हे भिजवून घेतलेलं आहे, आपण बघू शकता. इथे आपण आता मंचुरियन बॉल्स बनवून घेणार आहे. त्यानंतर कढाई ठेवलेली, त्यामध्ये तेल घेतलेलं आहे. आता आपण एक एक करून मंचुरियन त्यामध्ये सोडूया. छान लालसर कलर येईपर्यंत आपण मंद आचेवर याला तळून घेऊया. इथे छान मस्त लालसर झालेले आहे, आपण बघू शकता. आता आपण याला काढून घेऊया. इथे मी एका बाउलमध्ये 2 चमच कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी ॲड करून याला थोडंसं पातळ बनवून घेऊया. इथे मी पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये तेल घालून आपण शिमला मिरची छानपैकी परतून घेऊया. त्यानंतर आपण कांद्याची पात घालून तिलासुद्धा आपण परतून घेऊया. येथे मी आता 1 चम्मच सोया सॉस, 1 चम्मच टमाटर सॉस आणि 1 चम्मच शेजवान सॉस घेतलेला आहे. इथे आपण छान मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेतलेला आहे, ते आपण त्यामध्ये सोडूया. यामध्ये आता मंचुरियन मसाला आपण 1 चम्मच ॲड करूया. त्यानंतर तयार केलेले मंचुरियन्स आपण यामध्ये घालून घेऊया आणि छान एक जीव करून घेऊया. येथे टेस्टी व्हेज मंचुरियन तयार झालेले आहे.